संसार हा खोटा शास्त्रे निवडिला. शास्त्राने निवडला संसार कसा म्हणून? लटिका व्यवहार.
सर्व
संसार खोटा आहे असं म्हणून करायचा. टपरीवर 500 रुपयाची नोट भेटते. किती रुपयाला? 1 रुपयाला. किती रुपयाला? आणि नोट कितीची काकडे महाराज? मग सांगा, 500ची नोट महत्वाची का 1 रुपया महत्वाचा? नेमकं काय? 500ची नोट म्हणजे संसार आहे आणि 1 रुपया म्हणजे परमात्मा आहे. विठाला विठाला. संसार हा खोटाच आहे, पण तो करावा लागतो महाराज. ऐका, तुम्हाला केळं खायचे महाराज, बाजारातून तुम्ही केळं आणता का साली आणता? आणि साली किती ठेवण्याचा का?
दोन्ही.
हा, दोन्ही आणता का? हा, मग बरं.
दोन गोट पडून देणार.
ऐका ना दादा, संसार केळं आणायचे पैसे ज्या पाकिटात ठेवले त्या पाकिटाला किंमत आहे महाराजाची. पाकिट कशाला? बिगर पाकिटाला महाराज द्यायचा काढून महाराज. किंमत कशाला आहे खरं सांगा? पाकिटाला. मग सगळे पाकिट मोकाटा बरं यांना बघू काय किंमत पाकिटाला आहे का पैशाला आहे? इकडे देवा नाही म्हणून झाकू नये, तसे केळं आणता येत नाही म्हणून साली येत महाराज. तसा प्रपंच हा सालीप्रमाणे आहे आणि असणाऱ्या आतल्या मगाचा प्रमाण परमात्मा आहे. पाकिटाप्रमाणे प्रपंच आहे. परमात्मा असल्या असणाऱ्या पैशासारखा आहे महाराज. ऐका, अंतकरणामध्ये परमात्मा कसा आहे महाराज? ज्ञानोबरायांनी गोड ओवी दिली. एरवी सर्वांच्या हृदय दिशी मी अमुक आहे ऐसी, जी बुद्धीस पुरे अहर्निशी ती वस्तू मी गा. परमात्मा आपल्या अंतःकरण वृत्तीमध्ये आणि तो एक आहे, त्याचे रूप अनेक आहेत महाराज. ऐका, त्याने अनंत रूप घेतले असतील, पण भगवंताला विष्णू सहस्रनाम आहे आपल्याकडे. किती? हा, पण त्याला मूळ नावानं ठाव करून घ्यावं लागतं. त्याचा मूळ नाव म्हणजे नाम आहे. ते नामानच तो परमात्मा आकारला जातो. प्रेमे बांधोनिया. जनाबाईनं कशाला आकारलं महाराज? गळा बांधोनिया दोर, प्रेमे बांधोनिया दोर. ऐका, परमात्मा हा प्रेमानच बांधला जातो आणि एकच आहे परमात्मा. मग ऐका, या परमात्म्याच्या नादी आपण कधी लागायचं आता सांगा मला. म्हणजे आता तरी मला वाटतंय 8:45 झालेत बुवा. कधी लागायचं? बालपणात, तरुणपणात, का म्हातारपणात, का चौघांच्या खांद्यावर गेल्यावर, का लाकडं कधी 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 महाराज, कधी महाराज, कधी देवाचं नामस्मरण करायचं? हे बघा, मानवी जीवनाच्या तीन अवस्था आहेत, ऐका. पहिली बालपण, दुसरी तरुणपण आणि तिसरी म्हातारपण. मग आपुला तो देव एक करून घ्यावा, बालपणी का तरुणपणी का म्हातारपणी? हा, अगदी बरोबर, बाबांचं अगदी बरोबर आहे. म्हातारपणी. तरुण वयात हाय तरुण तर घ्या, जातान मरून तर टाकते. पण ऐका, बाबांनी बरोबर उत्तर दिलं. परमार्थ कधी करावा? कधी करावा? अगदी बरोबर. कधी करावा? कधी करावा? म्हातारपणी. पण मला सांगा, तुम्ही म्हातारे होताना याची गॅरंटी? म्हणून ज्ञानोबारायांना ओवे द्यावा लागली. तुम्हा म्हातारा झाला तर पाहिजे ना, आधीच का चाकला मग काय करा, राहिला ना करायचा. मग कधी करावा महाराज?
करावी तातडी
परमार्थ. हा, हा, हा.
करावी तातडी.
हा, करावी तातडी परमार्थ. जगद्गुरु तुकोबारायांचं म्हणणं आहे, ऐका, जगद्गुरु तुकोबारायांचं म्हणणं आहे करावी तातडी परमार्थाची. जगद्गुरु तुकोबारायांचं म्हणणं आहे आता तरी पुढे. ऐका, जगद्गुरु तुकोबारायांचे दोन म्हणणं आहेत. ज्ञानोबारायांचं म्हणणं आहे तरी जडजडोणी वैलानी. ज्ञानेश्वरी बघा, ये भक्तीचे वाटेला. मग सगळ्यांचं म्हणणं हे लवकर करावं. बाबा म्हणले म्हातारपणी करावं. आता बाबांचं ऐकायला पाहिजे ना. करावी तातडी, गॅरंटी नाही ना मला. ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी लिहिली 16व्या वर्षी की नाही, मग कधी केलं हे? अगोदर. म्हणून बालपणी परमार्थ करावा. पण ठीक आहे महाराज, बालपणी अज्ञान अवस्था आहे, बालपणात कळत. तरुणपणी करावा, तरुणपणामध्ये विषय व्यथा आहे. आणि म्हणून बाबा बरोबर म्हणले म्हातारपणी करावा. पण झाल्या येणं शक्ती, नाके डोळे गळती. आपण राम राम म्हणलं ते म्हणतात लांब लांब, तिकडच बरं आहे. हा, मला सांगा सोमनाथ महाराज, आता डायनामा तुटला, इंडिकेटर तुटलं, खोपडी फुटली, मग कस काय गाडी चाल राहिलं का? कान नीट राहिला नाही, नाक नीट राहिला नाही, बनकर महाराज कळणार, सायकर महाराज कळणार, डायनामा गेला, इंडिकेटर तुटलं, बल्ब उडाला. आता जमन
कीर्तनाला येऊ नये बांगारवाले.
आता तरी पुढे हाची कधी करावा? तरुण वयामध्ये परमार्थ. पण बालपणामध्ये, बालपणामध्ये नाही. बालपण गेले नेनता तरुणपणी विषय वृद्धपणी प्रवरतली घोर चिंता. बालपणामध्ये परमार्थ कळत नाही, कारण की अज्ञान अवस्था. तरुणपणामध्ये परमार्थाकडे वळावा वाटत नाही का? अंगामध्ये जवानीची मुसमुसी असती महाराज. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सांगतात, तरुणपणे तुझ्या अंगी भरला ताटा, विषयासाठी धुंडसी बारा वाटा, पुढे आहे काळाचा सपाटा, अजून तरी सावध होय मुढा, संसार थोडा देह हा पाण्याचा. इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, the human life is bubble of water. मानवी जीवन हा पाण्याचा बुडबुड आहे. आता कधी करायचा परमार्थ सांग, कधी करायचं? बालपणामध्ये परमार्थ कळत नाही, तरुणपणामध्ये ऐका कळतच नाही. आम्ही आता काल परवा स्वयंपाक केला, आमच्या गावामध्ये कथा चालू आहे महाराज, आणि फार गोड कथा चालू आहे. आणि कथा चालू असताना महाराजांना जेवायला बोलावलं आणि ती ताई स्वयंपाक करत होती. हिरेभो स्वयंपाक करताना तिथं तिचं ते एक 10, 7, 8 वर्षाचं लेकरू होतं बाळू, तो त्रास द्यायचा. त्या ताईने एकदा दोनदा सांगितलं, बाळू महाराज जेवायला येणार आहे. सगळी गायनाचार्य, वादन मदत सगळे प्याडवाले, सगळे महान महान मंडळी आपल्याकडे संत महात्मे, तू बाळू मला स्वयंपाक करू दे, गपचिप बस. एकदा दोनदा तीनदा सांगितलं बनकर महाराज, ऐकलं नाही बाळूने. चौथ्यांदा बाळूच्या पाठीत रापाटा दिला, म्हणजे बाळू मला पाहुण्यांकरता आणि आलेल्या महाराजांकरता स्वयंपाक करायचा आहे, तू तिकडे कोपऱ्यात जाऊन बस, तू काय मला व्यत्यय करू नको, तुला काहीच कळत नाही. गप जाऊन बसलं कोपऱ्यात. लेकरू महाराज शेवटी काय करणार, बसलं बरं का कोपऱ्यात जाऊन महाराज, तसंच बसलं, बसलं तर तसंच बसलं. 22 वर्षाचं झालं, किती 23 वर्षाचं, एवढ्या एवढ्यात, हा एवढ्या एवढ्यात होते, आपल्याला उरकायचं लवकर आहे का. 23-24 वर्षाचं झालं आणि त्याचं मग आता सावधान समयो. लग्न झालं, मंडळी आली, आणि मंडळी आल्यानंतर 1-2 वर्षांनी एक लेकरू झालं, मंडळीच्या मांडीवर मुलग होतं. आणि त्या ताईनं सांगितलं, बाळासाहेब पाण्यास तांबे भरून घेता का? त्यामुळे अजिबात नाही, आपला इगो ॲटिट्यूड आपण सोडत नाही, जमणार नाही, मी मालक आहे. मांडीवर काय करेल होती ताई महाराज, ऐका काय करणार आहे, काहीच करता येणार, काहीच करता येणार. वैतागून त्या ताईने सांगितलं, बाळासाहेब तुम्हाला तर काही कळतच नाही. ते म्हणलं, मी 3, 4, 5 वर्षाचा होतो, आईने मला हे सांगितलं. वर्षाचा आईने लहानपणी सांगितलं ते मला काही कळत नाही, तू आता सांगते बायकोला म्हणला. पोरांची बाळासाहेबांची झोपली ना महाराज, म्हाताऱ्याची नातवांची, नातवाची, बाबा तुम्ही झोपायला दुसऱ्या खाली जा, आम्हाला इथं गोट्या खेळायच्या. बाबा म्हणाले तुम्ही.